अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये परवा आहे संकष्टी चतुर्थी, अंगारक संकष्टी चतुर्थी आणि या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची भरभरून अशी सेवा करायची आहे. या दिवशी इच्छा पूर्ण करणारे काही साधे सोपे उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाची या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची आहे, कोणती सेवा करायची आहे त्याबद्दल पण आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. बघा, ही जी काही अंगारक चतुर्थी आलेली आहे 25 जूनला, ती वर्षातली सगळ्यात मोठी पहिली अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपले लाडके बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. ते सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारे, ते आपल्या आयुष्यातली संकटे, दुःख, अडचणी दूर करणारे आहेत आणि त्यामुळेच आपल्याला त्यांची सेवा करायची असते. बघा, कोणतंही शुभ कार्य असो, सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पाचं स्मरण करत असतो, जेणेकरून ते शुभ कार्य आपलं निर्विघ्नपणे पार पडावं. इतकंच काय, जेव्हा आपण कोणताही ग्रंथ वाचतो, आता आपण रोजची स्वामींची सेवा करतो, बघा नित्यसेवा करतो, त्या ग्रंथातसुद्धा अध्याय पहिला आपण असं म्हणतो आणि त्यानंतर आपण गणेशाचं नाव घेत असतो, श्री गणेशाय नमः, आणि त्यानंतर आपण अध्याय वाचायला सुरुवात करत असतो. म्हणजे कोणतंही कार्य असो, कोणताही ग्रंथ असो किंवा काहीही असो, अगदी छोटंसं जरी कार्य असलं तरी सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पाचं स्मरण करत असतो, कारण की आपलं ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असावा. बघा, गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय कोणतंही कार्य पूर्ण होत नाही, त्यामुळेच आपण त्यांचं स्मरण करत असतो. आणि गणपती बाप्पाची पूजा करणं, त्यांची आराधना करणं हे पण खूप महत्त्वाचं आहे. परवा अंगारक संकष्टी चतुर्थी आहे आणि या दिवशी आपल्याला बाप्पांची भरभरून सेवा करायची आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यातली संकटे, दुःख, अडचणी बाप्पा दूर करतील, आपल्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण करतील. तर बघा, या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा कशी करायची आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून गणपती बाप्पाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्ती असतेच, असं कोणतंही घर नाही ज्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती नाही आहे. तर मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्तीवर अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता किंवा दुधाने सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही, किंवा पंचामृताने सुद्धा तुम्ही करू शकता. अभिषेक करताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकता. एक वेळेस पठण करा, 3 वेळेस करा, 5 वेळेस करा, 7 वेळेस करा किंवा 11 वेळेस करा, तुमच्या यथाशक्तीनुसार. किंवा तुम्ही गणपती स्तोत्राचं पठण करू शकता. तुम्ही गणपती स्तोत्र पण तुम्ही 11 वेळेस करा किंवा एक वेळेस करा, पण पूर्ण मनापासून पूर्ण श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे, लक्षात घ्या. तुम्ही एकदा जरी केलं पण पूर्ण मनापासून पूर्ण श्रद्धेने ही सेवा करा.
आता बघा, ज्यांना गणपती अथर्वशीर्ष येत नाही किंवा गणपती स्तोत्र येत नाही त्यांनी ओम गण गणपते नमः या मंत्रास तुम्ही 108 वेळेस जप करू शकता. 108 वेळेस म्हणजे काय, एक माळ ओम गण गणपते नमः अशी तुम्ही साधी सोपी सेवा करू शकता. त्यानंतर अर्थात गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर विराजमान तुम्हाला करायचं आहे. खाली अक्षरा टाकायच्या, त्यावर हळद कुंकू व्हायचं, गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला ठेवायची असते. गणपती बाप्पांना तुम्हाला अष्टगंध हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना ज्या कोणत्या वस्तू आवडतात त्या तुम्हाला अर्पण करायचं आहे, जसं की जास्वंदाचं फूल, दुर्वा, मोदक. आता बघा, या सगळ्या वस्तू तुम्हाला अर्पण करताना तुमची इच्छा तुम्हाला बोलायची असते. जसं की तुम्ही या दिवशी बाप्पांना अर्थात मोदक करणार, कारण की एवढी मोठी चतुर्थी आहे आणि बाप्पांचे आवडीचे मोदक 11 मोदक करा किंवा 21 मोदक करा, तुमच्या यथाशक्तीनुसार मोदक करून ते मोदक हातात घ्यायचे आणि गणपती बाप्पांना तुमची इच्छा तुम्हाला सांगायची आहे. तुमची इच्छा सांगून झाल्यावर ते मोदक तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्ही दुर्वा घेऊ शकता. 21 दुर्वा निवडून त्यांची एक जोडी करायची. ती 21 दुर्वांची जोडी तुम्हाला तुमच्या हातामध्ये ठेवायची आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला गणपती बाप्पांना मनापासून सांगायची आहे, मनापासून बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि ती जुडी, ती दुर्वांची जुडी तुम्हाला बाप्पांना अर्पण करायची आहे. दुर्वा अर्पण करताना त्याचं देठ हे बाप्पांकडे आलं पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना गुळाचे लाडूसुद्धा आवडतात. तुम्ही गुळाचे लाडू म्हणजे कसे करायचे, फार काही नाही, गूळ किसून घ्यायचा आणि छोटे छोटे अगदी त्याचे तुम्ही 11 किंवा 21 लाडू तुम्ही बनवू शकता. हा उपाय तुम्ही जवळपासच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन केला तरी चालेल किंवा तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तुम्ही घरीसुद्धा करू शकता. बघा, जेवढी मंदिरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते तेवढी घरी नसते आणि आपण त्या सकारात्मक ऊर्जेमध्ये जेव्हा आपण एखादी प्रार्थना करतो ना, एखादा उपाय करतो, तेव्हा त्याचा प्रभाव पण तेवढाच असतो. म्हणून शक्य असेल तर मंदिरात जाऊन तुम्ही हे उपाय करू शकता. जर शक्यच नाही, आता बघा, प्रत्येकाच्या गावामध्ये, प्रत्येकाच्या शहरामध्ये जवळपास छोटं मोठं गणपती बाप्पाचं मंदिर असतंच. तुम्ही तिथे जाऊन या सेवा करू शकता किंवा नसेल जमत तर तुम्ही घरीसुद्धा केल्या तरी काहीच हरकत नाही. फक्त सेवा उपाय करताना पूर्णपणे मनापासून श्रद्धेने करायचे असतात, लक्षात घ्या. तर लाडू तुम्ही बनवू शकतात गुळाचे आणि ते लाडू पण तुम्हाला एका डिशमध्ये तुमच्या हातात घ्यायचे आहे आणि तुमची इच्छा तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायची आहे. तुमची इच्छा सांगून लाडू तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. मंदिरात पण तुम्ही अर्पण करू शकता किंवा घरी पण करू शकता. त्यानंतर बघा, बऱ्याच वेळेस कमेंट येतात की बऱ्याच ताईदादांच्या कमेंट असतात की ताई विवाह जुळण्यासाठी काहीतरी उपाय सांगा, लग्न जमण्यासाठी काहीतरी उपाय सांगा. तर बघा, ही वर्षातली सगळ्यात मोठी अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी तुम्ही लग्न जुळण्यासाठी एक एक खूप प्रभावी असा उपाय करू शकता आणि या उपायाचे ना अनेक जणांनी अनुभव घेतलेले आहेत. पूर्णपणे मनापासून श्रद्धेने करा. काय करायचं आहे, तांदूळ घ्यायचे, तांदूळ तुम्हाला पिवळे करून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीच्या पाण्यात ते तुम्हाला बुडवायचे आहेत किंवा ते तुम्हाला पिवळे करून घ्यायचे, म्हणजे थोडक्यात काय तुम्हाला अक्षदा तयार करून घ्यायचे आहे. त्या अक्षदा तुम्हाला तुमच्या देवघरातल्या गणपती बाप्पापासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. त्या अक्षदा तुम्हाला घ्यायच्या आहे हातामध्ये आणि तुमच्या देवघरातली गणपती बाप्पाची मूर्ती जी आहे त्या मूर्तीवर तुम्हाला त्या अक्षदा टाकायच्या आहेत आणि गणपती बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे बाप्पा, तुमच्या डोक्यावर जशा अक्षदा पडल्या तशा माझ्याही डोक्यावर लवकरात लवकर या अक्षदा पडू द्या, मला मनासारखा जोडीदार मिळू द्या, अशी तुम्हाला मनापासून बाप्पांना प्रार्थना करायची आहे. असं तुम्हाला 11 जणांच्या किंवा 21 जणांच्या घरी जाऊन त्यांच्या घरातली जी काही गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्या मूर्तीवर तुम्हाला याच पद्धतीने अक्षर टाकायचे आहेत आणि तुम्हाला तुमचं लग्न जुळण्यासाठी, मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुम्ही या दिवशी हा उपाय अवश्य करून बघा. अनेक जणांनी या उपायाचा अनुभव घेतलेला आहे. हा खूप प्रभावी असा उपाय आहे लग्न जमण्यासाठी, मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी अवश्य हा उपाय करून बघा. त्यानंतर बघा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये एक खूप उच्च कोटीची सेवा सांगितली आहे जी आपण चतुर्थीला करत असतो आणि त्या सेवेने सुद्धा आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. अनुभव मी स्वतः घेतलेला आहे म्हणून तुमच्यासोबत ती सेवा मी शेअर केलेली आहे. तुम्ही सुद्धा ती सेवा अवश्य करू शकता. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य जाऊन बघा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तो व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा आणि तुम्ही त्या सेवेला सुरुवात करा. अतिशय साधी सोपी सेवा आहे, फार काही लागत नाही आणि रोज तुम्हाला वेळ पण कमी लागतो, त्यामुळे ती सेवा तुम्ही आवर्जून करून बघा. अनेक भक्तांनी त्या सेवेचा लाभ घेतलेला आहे, तुम्ही सुद्धा अवश्य घेऊन बघा. आणि हे जे काही उपाय मी तुम्हाला सांगितले, ही जी सेवा आहे त्या तुम्ही अवश्य या चतुर्थीला करू शकता. बघा, जेव्हा मंगळवारी चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग आलेला असतो आणि या दिवशी आपण जेव्हा गणपती बाप्पाची सेवा करतो ना तेव्हा आपला मंगळ ग्रहसुद्धा मजबूत होत असतो आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. लक्षात घ्या, गणपती बाप्पांना कधीही आपण तुळशीपत्र वाहत नाही, पण तुम्ही शमीच्या झाडाचं पान बाप्पांना वाहू शकता. त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. शमीच्या झाडाचं पान तुम्ही गणपती बाप्पांना वाहिल्यावर त्याचे दोन फायदे होतात. शनीचा पण आशीर्वाद तुम्हाला मिळतो आणि आपल्या गणपती बाप्पाचा पण तुम्हाला आशीर्वाद मिळत असतो. जवळपास जर शमीचं झाड असेल तुम्ही त्याचं पानसुद्धा गणपती बाप्पांना वाहू शकता. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.